माझं नाव श्लोक पाटील आणि माझ्या नाट्यछटेचं नाव आहे माझी हिरोगिरी गेली वाया. हां, एक मिनटं यार, करतो तुला फोन. हां, काय रे आजी? हा, काय झालं तुला? थांब, तुला पाणी आणू, आईला चहा सांगू की तुझं औषधं सापडत नाहीये? सांग पटकन. ठीक आहे, ठीक आहे, सांग तू. काय, तू तुझी पर्स पलीकडच्या गल्लीतल्या गणपती मंदिरात विसरून आलीस? ठीक आहे, थांब थांब, जातो मी आता. अरे आजी पण काय यार, गणपती मंदिरात पर्स विसरून आली. पण तसं तर आजी पर्स तर घेऊन जात नाही, मग आज कशी नेली? ठीक आहे, सोडा, पटकन जावं लागणार. पण मी तर आजीला एक गोष्ट विचारायचं विसरूनच गेलो. पर्समध्ये काय होतं? सोडा सोडा. हां, हेच ते गणपती मंदिर. आणि आजी म्हणाली होती की ती मोठ्या झाडाच्या पाराखाली बसली होती. अरे एक मिनटं, तो माणूस तिथून काहीतरी उचलतोय. तो पर्सच उचलत असणार, त्याला पकडतोच आता. ए थांब, अरे थांब. हा माणूस माझ्या आजीची पर्स घेऊन पळतच होता, धरलंच त्याला. दे माझ्या आजीची purse. Thank you, thank you. हां, दमलो. धर गं आजी पर्स. आता बघ त्या पर्समध्ये काही आहे की नाही, नाहीतर नसलं तर बघ आता. हा, तुला माहिती ही पर्स पकड घेण्यासाठी मी काय काय केलं? हां, काय, ही पर्स तुझ्या कामाची नव्हती? तू मंदिरात द्यायला गेली होती कोणाला? अरे आजी सांगायचं ना. गेली माझी हिरोगिरी वाया.